स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी सफाई कामगार या पदाची भरती आलेली आहे. या भरतीविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून एकाच व्हिडिओच्या माध्यमाने सविस्तर माहिती तुम्हाला इथं समजून येणार आहे. तर सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पेमेंट किती असणार आहे, पेमेंटविषयी तर माहिती दिलेली आहे. एस थ्रीचं आपल्याला पे लेवल स्केल असणार आहे, म्हणजे जर विचार केला तर स्टार्टिंग पेमेंट त्यांनी सांगितलेलं आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे पर्यंत तुमचं इथं पेमेंट असणार आहे. आता यामध्ये इतर नियमाप्रमाणे जे पण देय भत्ते असतात, महागाई भत्ते असतात, त्यांचाही समावेश करण्यात येणार आहे. म्हणजे स्टार्टिंग पेमेंट तुमचं इथं असणार आहे अठरा ते वीस हजाराच्या दरम्यानमध्ये. ठीक आहे, अठरा ते वीस हजाराच्या दरम्यानमध्ये तुमचं स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. हे पेमेंट तुम्हाला साठ सत्तर ऐंशी हजारापर्यंत जाणार आहे. अशा प्रकारची इथं वेतन श्रेणी असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदासाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता किती पाहिजे आहे, तर या पदासाठी फक्त चौथी पास असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. चौथी पास, आठवी पास, दहावी पास, बारावी पास, कमीत कमी चौथी पास असणं गरजेचं असणार आहे. पुढे अर्ज करण्याची प्रोसेस काय असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, शारीरिक चाचणी कशी होणार आहे, मुलाखत कशी होणार आहे, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर बघा इथे काय म्हटलेलं आहे, इथे आपल्याला इथं दिनांक दिलेला आहे. ठीक आहे, आता जर म्हटलं तर दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्याला म्हटलेलं आहे सायंकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्या अगोदर आपल्याला जो आपला अर्ज आहे तो स्पीड पोस्टनी इथं आपल्याला पाठवायचा आहे. आता कुठं पाठवायचा आहे, इथे तुम्हाला इथं ॲड्रेस दिलेला आहे, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर आणि इथं पिनकोड दिला आहे. असा पिनकोड, ठीक आहे, या ॲड्रेसवरती तुम्हाला संपूर्ण व्यवस्थित ॲड्रेस बघून घ्यायचा आहे. या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट इथे जॉईन करायचे आहेत या अर्जासोबत. डॉक्युमेंट जॉईन केल्यानंतर स्पीड पोस्टनी तुम्हाला पाठवायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी अतिशय काय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देत आहे. आता पोलीस भरती दोन हजार चोवीसला सुरुवातच झालेली आहे, तर त्यासाठी अतिशय महत्त्वाची पुस्तकांची माहिती तुम्हाला एवढीच्या माध्यमाने देत आहे. बघा, सर्वात पहिलं पुस्तक असणार आहे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकामध्ये जर म्हटलं तर आपल्याला जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा संच एकत्रित दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही हे पुस्तक घेतलं प्रॅक्टिस करण्यासाठी तर दुसरं इतर कोणतेही पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही. जुन्यापासून तर अगदी दोन हजार तेवीस पर्यंतच्या नवीनपर्यंत सर्व प्रश्नपत्रिकेचा संच एकत्रित या पुस्तकामध्ये दिलेला आहे. पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. तुम्हाला छोटंसं पुस्तक पाहिजे असेल, कारण हे भरपूर मोठं पुस्तक आहे, थोडंसं छोटं पाहिजे असेल प्रॅक्टिस करण्यासाठी तर पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर त्यासाठी स्पेशल हे पुस्तक आहे. तिसरं जर म्हटलं तर बुद्धिमत्ता चाचणीसाठी संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे देखील तुम्ही पुस्तक वापरू शकता. हे सर्व पुस्तकं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडची पुस्तके मित्रांनो, ऑनलाईन देखील तुम्ही खरेदी करू शकता, नाहीतर जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन तुम्ही हे पुस्तकं आरामशीर ऑफलाईन देखील खरेदी करू शकता.
पुढे जर म्हटलं तर पोलीस भरती आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग एक आणि आठशे बारा प्रश्नपत्रिका संच भाग दोन हे देखील पुस्तक तुम्ही वापरू शकता. सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेल वापरण्यासाठी बेस्ट पुस्तक असणारे पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच दोन हजार चोवीसच्या आवृत्ती आहे मित्रांनो. आणि यामध्ये जर विचार केला तर जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका एकत्रित तुम्हाला भेटून जातील. दुसरं तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी दुसरं पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही, एवढं बेस्ट पुस्तक असणार आहे हे तुमच्यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या पुस्तकांची देखील माहिती सांगून घेतली. तर चला आता आपण आपला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. आपल्याला अर्ज कसा करायचा आहे सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर आपले जेवढे पण डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्रे, त्यांच्या प्रत वगैरे आणि सोबत अर्जाची प्रिंट, ठीक आहे, अर्ज आपल्याला भरायचा, आपल्याला प्रिंट काढून घ्यायचा आणि त्यानंतर भरायचा. पुढे मी ती प्रोसेस सांगणार आहे. आणि त्यानंतर त्याच्या मागे आपले कागदपत्र जोडून द्यायचे, जे पण कागदपत्र सांगितले ते जोडून द्यायचे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचे, ते पोस्टाद्वारे, स्पीड पोस्टाद्वारे इथं पाठवायचे. फक्त आपल्याला स्पीड पोस्टचा इथं वापर करायचा आहे. नॉर्मल पोस्टनी जर पाठवलं तर त्याला जायला वेळ लागतो, परंतु स्पीड पोस्टनी पाठवलं तर आपला अर्ज थोडा लवकर जातो. आणि यांनी सांगितलेलं आहे दहा एप्रिल दोन हजार चोवीस या अगोदरच तुम्हाला सायंकाळी पाच वाजेपर्यंतच, त्याच्या अगोदरच तुमचा अर्ज तिथे इथं भेटायला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारची इथं माहिती दिली आणि अर्ज आपल्याला पाठवण्याचा इथं पत्ता दिलेला आहे. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं की ऑफलाईन अर्ज आहे, ऑनलाईन अर्ज भरायची गरज नाही आहे. अर्ज भरल्यानंतर स्पीड पोस्टने तुम्हाला इथं पाठवायचं आहे. आता इथं पात्रता दिलेली आहे बघा, भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे, किमान चौथी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सांगितल्याप्रमाणे फक्त चौथी पास असाल तरी तुम्ही इथं अर्ज भरू शकता. आता वयाची अट काय म्हटलेलं आहे, अठरा ते अडतीस. ठीक आहे, इथं अठरा ते अडतीस एवढी वयाची अट दिलेली आहे. मागासवर्गीयांना पाच वर्षाची सूट आहे, ते त्रेचाळीस वर्षापर्यंत अर्ज भरू शकतात. इथे तुम्हाला समजून आलं शैक्षणिक पात्रता, वयाची अट आणि सूट. ठीक आहे, बाकीच्या उमेदवारांना सुद्धा इथं सूट आहे, ते विषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, पुढे आपल्याला म्हटलेलं आहे उमेदवाराला मराठी व हिंदी लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे. मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. ठीक आहे, आणि त्यासोबत आपल्याला जर म्हटलं तर जे पण आपले स्वच्छताचे काम आहे, ठीक आहे, यामध्ये झाडू लावणे, ठीक आहे, आणि बाकी जर म्हटलं तर आपले जे पण महत्त्वाचे काम आहे स्वच्छता विभागाचे, सफाई का, का कर्मचारी जे असतात, सफाई कामगार असतात, त्यांची जे पण महत्त्वाचे काम आहे, साफ सफाई करणे, व्यवस्थित ठेवणं, परिसर व्यवस्थित करणं, तर हे सर्व कामं त्याला येणं असणं आवश्यक असणार आहे किंवा त्यांनी आधी केलेली असणं गरजेचं असणार आहे. अनुभव इथं असणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं इथं म्हटलेलं आहे. सर्टिफिकेट तुम्हाला लागणार नाही आहे, परंतु कामं तुम्हाला करता येणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला सविस्तर माहिती समजून आली. फक्त म्हणजे महत्त्वाची काय शैक्षणिक पात्रता आहे की चौथी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे आणि काम करता येणं गरजेचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. ठीक आहे, पात्र उमेदवारांसाठी इथं अटी दिलेल्या आहेत, इथं त्या तुम्ही इथं अटी वाचून घेऊ शकता. हे जे पी डी एफ आहे आपल्याला Y B D academy नावाचा आपला जो टेलिग्राम चॅनल आहे तिथे हे पी डी एफ मी तुम्हाला देतो देऊन टाकतोय. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मध्ये चॅनलची लिंक आहे, तिथून तुम्ही चॅनलला जॉईन व्हा आणि हे पी डी एफ ही जाहिरात डाउनलोड करून घ्या. इथं अटी वगैरे दिल्यात ते तुम्ही वाचू शकता. महत्त्वाच्या गोष्टींवरती आपण चर्चा करणारच आहोत.
आता बघा इथं आपल्याला अर्जासोबत कोणकोणते कागदपत्र इथं आपल्याला जोडायचे त्याविषयी माहिती दिलेली आहे. शैक्षणिक पात्रतेचे आपल्याला जे पण परीक्षेचे गुणपत्रक असतात, ठीक आहे, जे प्रमाणपत्र असतं ते आपण जोडू शकता. उदाहरणार्थ चौथी पास असेल तर चौथीचं गुणपत्रक जोडा, सातवीचं असेल तर सातवीचं जोडा, दहावी बारावीचं असेल तर दहावी बारावीचं जोडा. गुणपत्रक मार्कशीट आपल्याला इथं जोडायचं आहे, ठीक आहे. पहिलं कागदपत्र इथं समजून आलं. जर चौथी नाही तर तुमच्याकडे डायरेक्टली दहावीचं असेल, चौथीचं प्रमाणपत्र नसेल, मला माहिती आहे तर जर म्हटलं तर बहुतेक उमेदवारांकडे चौथीचं प्रमाणपत्र नसतं, ठीक आहे, सातवीचं पण नसतं, जास्तीत जास्त यांच्याकडे दहावी बारावीचं असेल. डायरेक्टली तुम्ही दहावीचं किंवा बारावीचं जोडलं गुणपत्रक तरी काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं. शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला इथे जोडायचा आहे असल्यास, ठीक आहे, शाळा सोडल्याच्या दाखल्याचे झेरॉक्स जोडायचा आहे किंवा शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर जन्म तारखेचा पुरावा म्हणून आपण आपलं जे जन्माचं मार्कशीट असतं, मार्कशीट नव्हे जन्माचा दाखला असतो तो तुम्ही जोडू शकता, ठीक आहे. अशा प्रकारची इथे माहिती दिलेली आहे. पुढे बघा जर म्हटलं तर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचा दाखला जोडायचा आहे, जातीचा दाखला मागासवर्गीयांसाठी कंपल्सरी असणार आहे. हे सर्व झेरॉक्स तुम्हाला जोडायचे, ठीक आहे, अर्जासोबत हे सर्व झेरॉक्स जोडायचे. त्यानंतर इथे जर म्हटलं तर आपल्याला सफाई कामाचा आपल्याला अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र इथे जोडायचं असल्यास म्हटलंय, ठीक आहे, असलं तर जोडा, नाही तर नाही जोडलं तरी काय प्रॉब्लेम नाही. त्यानंतर महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेटचे झेरॉक्स जोडायचं आहे. लग्न वगैरे झालं असेल तर आपल्याला त्याचं प्रमाणपत्र जोडायचं, उदाहरणार्थ शासकीय राजपत्र किंवा आपल्याला जे पण विवाह नोंदणीचं प्रमाणपत्र असतं ते आपल्याला जोडायचं, ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर स्वयंयोजनेत कार्यालयात नोंदणी केली असेल तर त्याचं प्रमाणपत्र किंवा प्रत जोडायचं असेल तर, नाही तर नाही जोडलं तरी काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. इथं विशेष काही तुमची अर्थ असेल, शैक्षणिक क्वालिफिकेशन नाही तर काही प्रमाणपत्र असतील ते तुम्ही इथं जोडू शकता, जेणेकरून त्याचं तुम्हाला सूट भेटेल, थोडेफार मार्क भेटतील, ठीक आहे, ते तुम्ही इथं जोडू शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर इतर जर म्हटलं तर न्यायालय प्रशासनाने विचारलेल्या इतर कोणत्याही दस्तऐवज असेल तुमच्याकडे जे तुम्हाला पुढे द्यावे लागतील ते तुम्हाला तिथे सादर करावे लागतील, ठीक आहे. मागून जरी म्हटलं तुमच्याकडून काय डॉक्युमेंट मागितले तर ते तुम्हाला पुढे द्यावी लागणार आहे, ठीक आहे. तर उमेदवाराने अर्जासोबत खालील मूळ कागदपत्र जोडावी. यामध्ये जर म्हटलं तर मूळ कागदपत्र आता कोणकोणती जोडायचे, हे वरची जर म्हटलं तर जेवढे पण सांगितले यांचे झेरॉक्स तुम्हाला जोडायचे, ओरिजिनल कागदपत्र जोडायचे का नाही, फक्त झेरॉक्स तुम्हाला जोडायचे आहेत. आता पुढे जर म्हटलं तर मूळ कागदपत्र कोणकोणते जोडायचे आहेत, लहान कुटुंबाचं प्रत प्रतिज्ञापत्र, ठीक आहे, लहान कुटुंबाबाबतचं जे प्रतिज्ञापत्र असतं ते जोडायचं आहे, ठीक आहे. आता ते कुठून भेटणार ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. पुढे त्यानंतर पुढे बघा काय म्हटलेलं आहे, जाहिरातीस, ठीक आहे, इथे तारीख असलेले जे पण आपल्याला पर जे प्रतिष्ठित व्यक्ती असतात त्यांचं जे पण चारित्र्य किंवा आपलं जे चारित्र्य प्रमाणपत्र असतं, ठीक आहे, नाही तर पत्ता ॲड्रेस म्हणून आपण जे प्रमाणपत्र जोडतो ते तुम्हाला इथे जोडायचे. आणि पुढे जर म्हटलं तर आपल्याला पुढे काय म्हटलेलं आहे, उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास, ठीक आहे, सक्षम प्राधिकरणाचे जे आपले कार्यालय असतं तिथलं, ठीक आहे, त्यांची मंजुरी घ्यावी लागते, त्याचं जे प्रमाणपत्र असतं ना हरकत म्हणजे हरकत हरकत प्रमाणपत्र असतं, जर आपण ऑलरेडी कुठं शासकीय कामामध्ये असाल तर त्यांच्याकडून हरकत प्रमाणपत्र घेतलं घेतलं जातं, ठीक आहे. ना हरकत म्हणजे त्यांना कोणत्या प्रकारची अडचण नाही, तुम्ही दुसरीकडे अर्ज भरलात तर त्यांना कोणत्या प्रकारची अडचण नाही, अशा प्रकारचं इथं ते प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे. जर तुम्ही शासकीय कामामध्ये कुठे दुसरीकडे असाल तर ते प्रमाणपत्र इथे तुम्हाला जोडावं लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर अर्जासोबत स्वतःचा ठळक पत्ता, ठीक आहे, आपल्याला व्यवस्थित पाच रुपयाचे जे पोस्टाचे जे तिकीट असतं ते चिटकवलेलं पाहिजे, व्यवस्थित पत्ता आपल्याला तिथं लिहिणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि पासपोर्ट आकाराचे स्वतःचा एक फोटो अर्जासोबत पाठवायचा आहे, अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. आणि बाकी जर म्हटलं तर अर्जाची छाननी आणि अल्पसूची कशा प्रकारची जाहीर केली जाईल त्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. ठीक आहे, हे तुम्ही वाचून घेऊ शकता. आता पुढे जर म्हटलं तर आपली सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. इथे काय म्हटलेलं आहे, किमान आपल्याला जे पण गुण आहे, ठीक आहे, ठीक आहे, इथं गुण जर म्हटलं तर आपल्याला परीक्षा होणार आहे. ठीक आहे, प्रात्यक्षिक परीक्षा होणार आहे, त्यासाठी जर म्हटलं तर उत्तीर्ण गुण पंधरा ठेवलेले आहेत. कमीत कमी आपल्याला यामध्ये जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये पंधरा गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. तीस गुणांची तुमची परीक्षा असेल. जे पण उमेदवार उत्तीर्ण होतील त्यांना शारीरिक कार्यक्षमता चाचणीसाठी बोलवलं जाईल, जी की दहा मार्कांची, आणि यामध्ये जे पण उत्तीर्ण होतील त्यांची तोंडी मुलाखत होईल. ठीक आहे, अशा प्रकारची सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. एकूण पन्नास गुणांवरती तुमची इथं निवड होणार आहे. हे तुम्हाला इथपर्यंत समजून आलं. चला पुढे अर्ज करण्याची प्रोसेस काय दिली आहे बघा. अर्ज कसा करायचा त्याविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे, कशा प्रकारचं काय करायचं सविस्तर माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही इथं वाचून घेऊ शकता. इतर काय महत्त्वाच्या आवश्यक सूचना दिल्या त्या तुम्ही इथं वाचून घेऊ शकता आणि अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, सविस्तर माहिती दिलेली आहे. आता हा जो अर्ज आहे, ठीक आहे, अर्ज तुम्ही वेबसाईटला भेट देऊन इथं आपण इथं क्लिक करून अर्ज डाउनलोड करू शकता या वेबसाईटला भेट देऊन. आणि बाकी जर म्हटलं तर आपल्याला बाकीची जी महत्त्वाची महत्त्व माहिती आहे यामध्ये जर म्हटलं तर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र हे तुम्ही ऑनलाईन कुठूनही सर्च करून डाउनलोड करू शकता, नाही तर Y B D academy नावाच्या टेलिग्रामवरती तुम्हाला हे भेटून जाईल. ठीक आहे, आणि बाकी जर म्हटलं तर ना हरकत जे आहे, तुम्ही जर कुठं कामाला असाल तर ते ओरिजिनल तुम्हाला लागणार आहे, बाकी जास्त काय लागणार नाही आहे. आणि अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही एकदा जाहिरात तुम्ही काढून घ्या, प्रिंटआउट काढून घ्या आणि त्यानंतर नाही तर तुम्ही पी डी एफ इथं डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थित ही जाहिरात वाचून घ्या आणि त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करा. ठीक आहे, तर अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.